नमस्कार. आज महालक्ष्मी सरस प्रदर्शनाला भेट देण्यासाठी F D A commissioner Abhimanyu Kale sir स्वतः आणि मॅडमसह उपस्थित झालेले आहेत. तर सरांचं व्हिजिट चालू आहे, परंतु त्यांना थांबून आम्ही महालक्ष्मी सरसबद्दल विचारत आहोत. सर, महालक्ष्मी सरसच्या यावेळचा आपला अनुभव काय? कृपया आमच्या मुंबईकरांना आपला अनुभव सांगाल तर फारच बरं होईल.
अ, अत्यंत चांगला अनुभव आला आणि मला याचा आनंद वाटतो की प्रचंड मोठी गर्दी आज आहे. ग्रामीण भागातून सेल्फ हेल्प ग्रुप जे आहेत, अनेक ग्रामीण कारागिरांना याच्यामुळं रोजगार उपलब्ध होत आहे. आणि आज मी मुद्दाम येण्याचं कारण असं की इथं जे काही अ, खाद्यपदार्थ घेऊन आलेले गट आहेत त्यांना योग्य प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं का आणि त्यांना जर गरज असेल तर फूड सेफ्टीच्या दृष्टीने काय प्रयत्न करता येतील या दृष्टीने एक अभ्यास करण्यासाठी आम्ही आज आलो होतो. खरं म्हणजे या पद्धतीचा अ, जे स- प्रदर्शन आहे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालं आणि या रिगरसली झालं दर महिन्याला, दर वर्षातल्या प्रत्येक महिन्याला, तर निश्चितपणे कारागिरांना म, रोजगारही मिळेल आणि एक फूड सेफ्टीच्या दृष्टीने देशभरामध्ये चांगलं वातावरण निर्माण होईल. मला याचा आनंद वाटतो की मी पाहिलं तर अनेक आपली जी भरडधान्य आहेत, ज्याला आपण मिलेट्स म्हणतो, त्याचे पण खाद्यपदार्थ अनेक लोकांनी आणलेले आहेत आणि या प्रकारे आपण छोट्या छोट्या ज्या धान्यांना मार्केट मिळवून देत आहोत ती एक खूप चांगली गोष्ट आहे. सहकुटुंब मुंबईकरांनी सगळ्यांनी यावं, अत्यंत चांगल्या खाद्यपदार्थांचा तुम्ही इथं आस्वाद घ्यावा असं या निमित्ताने मी आवाहन करेन.